shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच एप्रिल, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत पापमोचनी एकादशी. पापमोचनी एकादशी ही नावाप्रमाणे सर्व पापांचे नाश करणारी एकादशी आहे आणि म्हणूनच पुराणामध्ये असे सांगितलेले आहे की या एकादशीचं व्रत हे सर्वांनीच केले पाहिजे. ज्या प्रकारे आपण आषाढी एकादशीचं व्रत करतो अगदी त्याच प्रकारे पापमोचनी एकादशीचं व्रत हे सर्वांनीच करायला पाहिजे, कारण आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांचे परिमार्जन व्हावे म्हणजे संपूर्णपणे ही पाप नष्ट व्हावे यासाठी हे व्रत केले जाते. पापमोचनी एकादशी ही मराठी कॅलेंडरनुसार वर्षातील शेवटची एकादशी मानली जाते आणि आपण या वर्षात काही पाप कर्म काही केले असेल तर त्यातून मुक्तता व्हावी म्हणून या एकादशीचं व्रत देखील केलं जातं. चैत्र महिन्यातील ही एकादशी श्रीहरींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. एकादशी व्रत हे सर्व व्रतांमध्ये सर्वात महत्त्वाचे व्रत मानले जाते. एकादशीचे व्रत नियमित केल्याने सर्व समस्या दूर होतात, म्हणून या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या व्रतासोबत आणि पूजेसोबतच काही उपायसुद्धा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. तर आपल्याला उद्या या पापमोचनी एकादशीला आपल्या घरात या झाडाचं एक फूल आणायचं आहे. हे आणल्याने तुम्ही साक्षात माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये घेऊन आलेत इतकं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल आणि यामुळे तुमच्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हे जे फूल आहे तर हे फूल तुम्हाला उद्या सकाळीच तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. जिथे कुठे फुल भंडार असेल तिथे हे फूल तुम्हाला आरामात भेटून जाईल. अगदी छोट्या फुल भंडार जिथं असतं तिथे सुद्धा तुम्हाला हे फूल भेटून जाईल. यामुळे तुम्ही हे फूल उद्या सकाळीच तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. आता हे फूल आपल्याला आपल्या घरामध्ये का आणायचं आहे? जर तुम्ही हे फूल उद्या पापमोचनी एकादशीला तुमच्या घरात आणलं तर तुमच्या घरातून आर्थिक समस्या या कमी होतील, तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतील. त्याचबरोबर ज्या कामासाठी तुम्ही बराच वेळ चिंतेत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं हे काम पूर्ण होत नसेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपल्यावरती प्रसन्न होईल आणि तिचा आशीर्वाद, तिची कृपा सदैव आपल्यावरती आणि आपल्या घरावरती राहील. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी पिवळ्या झेंडूचं फूल जे आहे तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. पिवळे फुलं ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि पापमोचनी एकादशीला पिवळ्या झेंडूच्या फुलाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये पिवळ्या झेंडूचं फूल हे घेऊन यायचं आहे. हे फूल आणल्यानंतरनं तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंवरती पंचामृतने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे. या पिवळ्या फुलाच्या काही पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्याने सुद्धा तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णू मूर्ती नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, तर त्यावरती तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे, कारण हे फूल त्यांना अतिशय प्रिय आहेत. आणि हा अभिषेक केल्यानंतर तुम्हाला त्यांना तुळशीपत्र आणि एक पिवळा झेंडूचं फूल हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. ही तुमची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचे कनकधारा स्तोत्र आणि श्री विष्णूंचे श्रीहरी स्तोत्रास तुम्हाला पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी दूर व्हाव्या, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात अशी प्रार्थना करायची आहे आणि असा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला एक झेंडूचं फूल ठेवायचं आहे. ते कुठे ठेवायचं आहे तर आपली जो गॅस असते, गॅसची शेगडी असते, त्यावर तुम्हाला एक झेंडूचं फूल हे ठेवायचं आहे. दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेला तुमच्या घरामध्ये सदैव धनधान्य संपत्ती ही टिकून राहावी अशी प्रार्थना करायची आणि तिथे एक पिवळं झेंडूचं फूल तुम्हाला अर्पण करायचं. त्याचबरोबर एक झेंडूचं फूल हे तुम्हाला तुळशीला सुद्धा अर्पण करायचं आहे, कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की एकादशी तिथीला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केली जाते, म्हणून तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यासाठी एक फूल आपल्याला तुळशीला देखील अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये पिवळ्या झेंडूचं रोपटं आणायचं आहे आणि हे रोपटं आणल्यानंतर जिथे आपण तुळस लावलेली आहे, ज्या कुंडीमध्ये तुळस लावलेली आहे त्याच्या शेजारीच तुम्हाला हे पिवळ्या झेंडूच्या फुलांचं रोपटं लावायचं आहे. असं केल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहते. यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून हे दोन उपाय करायचे आहेत. पिवळ्या झेंडूचे फुलंही आणायचे आहेत आणि पिवळ्या झेंडूचं रोपटं सुद्धा आणायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हे रोपटं आणा, परंतु आवर्जून तुम्ही आणून लावून बघा, ज्या प्रकारे ते रोपटं वाढेल तशी तशी तुमच्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होईल, तुमची प्रगती व्हायला सुरुवात होईल आणि तसे तसे तुमच्या घरातील दरिद्री आणि गरिबी ही घराबाहेर निघून जाईल. कारण या एकादशीला हा उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं आणि झेंडूच्या फुलाला या पापमोचनी एकादशीला खूप महत्त्व आहे. बघा, नवीन वर्ष चालू होणार आहे. गुढीपाडव्यापासून मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्ष लागतं आणि ही वर्षातील शेवटची एकादशी आहे. यामुळे नवीन वर्षात आपली भरपूर प्रगती व्हावी, आपल्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी दूर व्हाव्या, आपली महत्त्वाची कामं पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.